ahmednagar शहरातील तागडवस्ती, गावडेमळा, कादंबरी नगरी या ठिकाणी रस्ता काँक्रिटीकरण तसेच बंद गटार कामाचा शुभारंभ माजी विरोधी पक्षनेते संपत बारस्कर यांच्या प्रयत्नातून संपन्न झालाय. नागरिकांनी गेल्या 10 वर्षांपूर्वी मोठ्या विश्वासानं नगरसेवक पदावर काम करण्याची संधी दिली. त्या माध्यमातून महापालिका आणि आमदार संग्राम जगताप यांच्याकडे पाठपुरावा करून विकास कामांसाठी मोठा निधी उपलब्ध करून दिला. त्यानुसार प्रभागातील बहुतांश विकासाची कामं मार्गी लागतात. नव्यानं विकसित होणारा प्रभाग असल्यामुळं मूलभूत प्रश्नांपासून नियोजनबद्ध कायमस्वरूपीची कामं मार्गी लावली आहे. त्यामुळे आता ती कामं पुन्हा पुन्हा करण्याची वेळ आपल्यावर येत नाहीये. प्रभागातील बहुतांश विकास कामे 15 वर्षात पूर्ण होणं गरजेचं होतं. मात्र 25 ते 30 वर्ष त्याच कामावर आपण चर्चा करतोय. मी मात्र 15 वर्षात प्रभागातील सर्वच विकासाची कामं मार्गी लावणार आहे. दळणवळणाच्या दृष्टीनं डीपी रस्त्यांबरोबर कॉलनी अंतर्गत रस्ता काँक्रिटीकरणाची कामं सुरू आहे. एकविरा चौक ते तपोवन रोड तसेच तलाठी कार्यालय डीपी रस्त्याचं काम अंतिम टप्प्यात आलं असून तो शहरात आता मॉडेल रस्ता म्हणून ओळखला जाईल असं प्रतिपादन माजी विरोधी पक्षनेते संपत बारस्कर यांनी केलंय. तागडवस्ती, गावडेमळा, कादंबरी नगरी 2 येथे माजी विरोधी पक्षनेते संपत बारस्कर यांच्या प्रयत्नातून रस्ता काँक्रिटीकरण आणि बंद गटार कामाचा शुभारंभ मंदा तागड यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी माजी विरोधी पक्षनेते संपत बारस्कर, माजी नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे, राजू तागड, तुषार यादव यांच्यासह प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर यावेळी बोलताना राजू तागड म्हणाले, तागडवस्ती कादंबरी नगरी परिसर हा नव्यानं विकसित होणारा भाग असून या ठिकाणी मोठ्या संख्येनं नागरिक वास्तव्य करतात. तागडवस्ती परिसरातील रस्त्याचं काम मार्गी लागावं यासाठी आम्ही पाठपुरावा केलाय आणि संपत बारस्कर यांनी निधी उपलब्ध करून दिला असल्यामुळे मुख्य रस्त्याचं काम आता मार्गी लागणार आहे. अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या रस्त्याचं काम पूर्ण होत असल्यामुळे नागरिक समाधान व्यक्त करतायत असं ते म्हणाले. तर प्रभागातील नागरिकांनी मला नगरसेवक पदावर काम करण्याची संधी दिली. त्या माध्यमातून गटनेता, विरोधी पक्षनेता तसेच राष्ट्रवादी congress पक्षाच्या शहर जिल्हाध्यक्ष पदावर काम करण्याची मला संधी मिळाली. प्रभागातील विकास कामांसाठी मोठा निधी मंजूर करून आणला. मात्र मी नारळ फोडले नसल्यामुळं माझ्या कामाचं श्रेय मला घेता आलं नाही. पूर्वी इतर नगरसेवकच माझ्या कामावर उभं राहून त्यांनी श्रेय घेतलंय. आता मी प्रत्येक कामाचा नारळ फोडणार अशी भावना संपत बारस्कर यांनी व्यक्त केली.
प्रभाग क्रमांक 1 मधील तागडवस्ती येथे रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरणाच्या कामाचा शुभारंभ आणि या शुभारंभासाठी उपस्थित असलेले सर्व तागड परिवार तसेच इथले स्थानिक नागरिक आणि सगळेच.
खऱ्या अर्थाने अचानक आपण या रोडचं उद्घाटन करायचं ठरवलं. त्याचं कारण असं की आज सकाळी राजनंदिनी हॉटेलच्या मुख्य रस्त्याचं तिथं त्या ठिकाणी काम चालू आहे. तर तिथं काम चालू असताना कादंबरी 3 मधले नागरिक तिथं मला त्या ठिकाणी भेटले आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही आमच्या भागात या म्हणून. त्यांना बी गेल्या अनेक दिवसापासून आश्वासन देत होतो की तुमचं रस्त्याचं काम करणार, पण ते तिथे गेल्यानंतर म्हणले की कधी करणार, म्हणलं तुम्ही वेळ ठरवा, आपण त्यावेळेस करू. त्यांनी मग आज रविवार आहे, सगळ्यांना सुट्टी आहे, आजच करा. आता मग मी
सुट्टी सगळं आजार राहतो नाही का?
त्या ठिकाणी त्याला जागेवर कबूल केलं, राजूनाना ठीक आहे म्हणलं, 7 वाजता तुमचं उद्घाटन करून टाकू. मग त्याचबरोबर मी म्हणलं की 7 वाजता ते बी करायचे तर हे बी आपलं लगेच करून टाकू. अशा हिशोबाने आपला अचानकचा ठरलेला कार्यक्रम. याच्यात कोणाला निमंत्रण द्यायचं जर राहून गेला असेल तर या रस्त्याची सुरुवात करताना किंवा या रस्त्याचं लोकार्पण करताना आपण सर्वसमावेशक कार्यक्रम घेऊन आमदार संग्रामभाई जगताप यांच्या उपस्थित तो कार्यक्रम घेऊ आणि त्यावेळेस आपण सगळ्यांना त्या ठिकाणी बोलू. जसं आज या ठिकाणी रस्ता कॉन्क्रीट करण्याचं तुषार भाऊ उद्घाटन आहे. उद्घाटन याच्यासाठी मुख्य ठेवण्याचं कारण असं आहे की गेले अनेक वर्षापासून या भागात मी काम करतो, पण माझ्या पहिल्या टर्मचा थोडासा अनुभव वेगळा आहे. वेगळा म्हणण्यासारखं उद्दिष्ट तुम्हाला सांगतो की मागच्या टर्मला मी कादंबरी 1 च्या मधले रस्ते जेवढे झालेत, मुख्य रस्ते झालेत, किसनगिरी नगर मधले रस्ते झाले, हे सगळे रस्ते त्या ठिकाणी मी स्वतः मंजूर करून घेतले होते आणि त्यासाठी 40 कोटी रुपयेमधून आमदार संग्रामभाई जगताप यांच्या मार्फत तो निधी मी प्रभागासाठी लवजी उपलब्ध केला होता. पण काही कारणास्तव मी त्या भागात येणं नाही झालं माझं. आणि ज्यावेळेस समजा नगर औरंगाबाद हे ज्यावेळेस आमचं कोर्ट कचेरीचा सगळा विषय चालू होता त्यावेळेसचा, तर त्या भानगडीत मी रस्त्यावर कधी आलो नाही आणि मी याच्यातच समाधानात राहिलो की हे सगळे रस्ते मी केलेत, याचा पाठपुरावा मी केलाय आणि आज त्या लोकांच्या रस्त्याचं काम आपण करतो याचा आनंद मला आहे. पण ज्यावेळेस त्या ठिकाणी गेलो तर त्यावेळेस वेगळी परिस्थिती निर्माण झाली होती. ज्यावेळेस नागरिकांना मी म्हणलो की कस काय झालं ताई तुमचा रस्ता, तर त्या ताई म्हणलं भाऊ तू नाही केला.
अरे बापरे!
त्यांनी डायरेक्ट सांगितलं. म्हणलं मग कोणी केला? ते दुसरे नगरसेवक इथे यायचे, त्यांच्या पाठपुरातून तो रस्ता झाला. मग मी नंतर ती माहिती घेतली. माहिती घेतल्यावर मला कळालं की ते तिथे गेल्यानंतर इकडे टेप धर, तिकडे टेप धर, इकडे 2 सिमेंटच्या गोण्या जादा टाक, इकडे कमी टाक. हे तुम्हाला दिसलं, तुम्हाला काय वाटलं त्यांनीच काम केलं.
त्याच्यामुळे मी आता माझ्या विकास कामामध्ये एक नवीन नियम आणलाय की किंवा नारळ फोडायला तरी आलं म्हणजे तुम्हाला वाटेल हे काम संपत बारस्कर काय तरी याच्यात रोल आहे, म्हणून आपण हे विकास कामाचे उद्घाटन इथून पुढं करूनच काम पुढे चालू करतो. राहिला क्वालिटीचा आणि दर्जाचा विषय, तर 100% तुम्हाला खात्रीनिश्चय सांगतो की या महानगरपालिकेत कोण ठेकेदार आहे कोण ठेकेदार नाही हे मला माहीत नाही, पण आपल्या प्रभागात आपलं कोणी ठेकेदार नाही. त्याच्यामुळं जे विकास कामं होते बऱ्याचशा अधिकाऱ्यांना किंवा लोकांना माहिती आहे, जर रस्ता खराब झाला तर मी रस्ता उखडून काढायला लावतो, तो रस्ता नव्याने करायला लावतो. उदाहरणार्थ तपोवन रोड इतका गाजलेली तुमच्या समोरची गोष्ट आहे, त्याला मी दोनदा नवीन रस्ता करायला लावलेला आहे. हेच आम्ही जर त्यांच्याकडून पैसे खाल्ले असते तर तिने दारात आम्हाला उभं केलं नसतं. तेच इथं आज या ठिकाणी जे जंगम ठेकेदार आहेत त्यांना तुम्ही बघून घ्या. मी त्यांना बी इथं सांगतो की हे रस्ता तुमची जबाबदारी चांगला करून घ्यायची. हा रस्ता जर खराब झाला तर सर्वस्वी जबाबदारी तुमची, हे मी पुन्हा नावाने हा रस्ता करून घेईन, हे तुम्हाला इथं आज नागरिकांसमोर सांगतो. त्याच्यामुळे रस्त्याची क्वालिटी दर्जा तुम्ही पहिलाच सांभाळा. आणि पुन्हा एकदा या तागड वस्तीतील सगळं आपण सगळेजण लोक आलात, थोड्याशा कमी कालावधीत तुम्हाला बोलवलं तरी देखील आलात, त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानतो. आणि एक गोष्ट निश्चित सांगतो की सगळ्या जमिनी तुमच्याच आहेत, इथं आजूबाजूला तुमच्या जमिनीचे भाव या ठिकाणी वाढू राहिलेत, पण आम्हाला आनंद आहे की मामा तुमच्यासारख्यांच्या आशीर्वादाने आम्ही आज महानगरपालिकेत दुसऱ्यांदा नगरसेवक झालोय. आज पक्षाचा अध्यक्ष म्हणून मी काम करतोय. आणि पूर्वी आम्ही जसं मी बऱ्याच ठिकाणी भाषणात सांगतो, तुम्ही आता वडिलांपासून ओळखीता सगळे मला, म्हणजे लहानपण बी माझं सगळं माहिती आहे. तर पूर्वी डॉक्टरांना आम्ही जेव्हा समजा उमेदवार करायच्या तर आम्हाला तिकीट मागायला जावं लागायचं, पण आज परिस्थिती अशी आहे की तिकीट वाटण्याची संधी आम्हाला मिळालेली आहे. त्याच्यामुळं खऱ्या अर्थाने ही राजकारणातली जी प्रगती आहे ह्या प्रगतीमध्ये वार्डाचा सिंहाचा वाटा आहे, तुमच्यासारख्या लोकांचा सिंहाचा वाटा आहे, त्याच्यामुळे आम्ही करणे शक्य आहे. त्याचबरोबर आमदार संग्राम भाई जगताप देखील आपल्याला वेळोवेळी सगळ्या विकास कामासाठी असेल, आपल्या कुठल्याही कामासाठी असेल, आपल्या प्रभागावर त्यांचं विशेष प्रेम आहे. मी तर पत्रकार म्हणून लहुजी दळवी तुम्ही आहात, तुम्हाला फक्त एक गोष्ट नमूद करतो की या नगर शहरामध्ये संग्राम भाया सगळ्या वार्डांमध्ये गेले असतील, सगळ्या वार्डांमध्ये घर टू घर फिरले असतील, फक्त एक प्रभाग क्रमांक 1 आहे असा, फक्त ते एक 2 का 3 घंटे प्रभागात आलते.
आले होते.
म्हणजे भिस्तबाग महाल ते भिस्तबाग चौकापर्यंत फक्त आपण तिची रॅली त्या ठिकाणी आपण साहेबांची ठेवली होती. विशेष गोष्ट सांगतो की त्यांच्या प्रचाराच्या काळात ते फक्त 3 घंटे वार्डात आले, किती, आणि तरी देखील नगर शहरात सर्वाधिक लीड हा प्रभाग क्रमांक 1 मध्ये आहे.
हॅलो. कोण बोलतोय?
त्याच्यामुळे तुम्हाला एक मी खात्रीशीर सांगतो की विकास कामामधलं काम तुमचं कुठलंही काम येणाऱ्या काळात शिल्लक राहणार नाही. तुम्ही फक्त काम सांगा, आम्ही करायला तत्पर आहोत, एवढीच मी या ठिकाणी खात्री देतो आणि तुमचे पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो.
आज आपल्या तागडवस्ती परिसरातील जो मेन रस्ता आहे त्याच्या उद्घाटन प्रसंगी परिसरातील सर्व नागरिक उपस्थित राहिले,
घ्या.
ये बाई, ये.
त्या सर्वांचेही मी मनपूर्वक धन्यवाद देतो. जसं राजू नानांनी सांगितलं की काल आमचा विषय झाला की नाना म्हटले माझ्यासमोरचा रस्ता आहे, पण माझ्यासाठी जरी नाही केला तरी परिसरातील नागरिकांचा कायम माझ्याकडे तक्रार असते की हा रस्ता होत नाही.
हो ताई, या.
इथूनच कादंबरीला जाणारे सर्व नागरिक असतील, इस्कॉन परिसरात जाणारे नागरिक जातात आणि मी घरातून बाहेर आल्यानंतर मलाच प्रश्नांची सरबती होती. तर त्याच्यामुळे राजू नानांचं गेल्या 2 ते 3 वर्षापासून आमच्याकडे पाठपुरावा होता, हेही कारण होतं. काल त्याच्यानंतर दादांशी आमचं बोलणं झालं, दादा म्हटले की आपण लवकरात लवकर हे करू, हे एक कारण होतं. दुसरं कारण म्हणजे आज आमचे परममित्र चंदन भाऊ यांचाही वाढदिवस आहे, तर तेही एक शुभमुहूर्त म्हणजे ह्याच परिसरात ते राहतात आणि त्यांच्याच घराकडे जाणारा रस्ता आहे. आणि तिसरं कारण म्हणजे आमचे दुसरे मित्र स्वप्नील शेठ असतील, त्यांचंही लवकरच लग्न आहे, तर त्यांचे जे सासरवाडीकडचे लोक परिसरात येतात आणि ते म्हणतात नेमकं आपण खेड्यात राहतो का शहरात राहतो, तर तेही एक कारण होतं. म्हणजे आम्हालाही कुठंतरी वाईट वाटायचं की या परिसरातून जाताना, परंतु काही अडचणीमुळे हा रस्ता होण्यास विलंब लागला, त्याबद्दल आम्ही क्षमस्व आहे. परंतु जसं संपतदादांनी सांगितलं की वॉर्डातील प्रत्येक रस्ता असेल किंवा drainage line open space develop करण्याचं काम संपतदादांच्या मार्गदर्शनाखाली भैयांच्या सहकार्याने चालू आहे आणि वॉर्ड 1 नंबर आपण करणार आहोत. मागेच आपण पाहतो की जो एकदम वाणीनगर परिसरातील जो कॉन्क्रीटचा रस्ता होता तोही संपतदादांच्या मार्गदर्शनाखाली आपण पूर्ण केलेला आहे. लवकरच आमचे दुसरे मित्र आपले सायबा टी सेंटरचे मालक तुषारजी, त्यांच्या तिथून येणारा जो रस्ता असेल किंवा पलीकडचा जो रस्ता असेल तेही रस्ते 2 होणार आहेत. म्हणजे ह्या परिसरातील जेवढे रस्ते राहिलेले आहेत तर ते संग्राम भैयांच्या माध्यमातून संपतदादांच्या प्रयत्नांनी आपल्याला करण्यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत. आणि इतरही जे छोटे कामं असेल ते आपण सांगावे, आम्ही ते 100% करणार आहोत. आणि आपल्या परिसरातील सर्व नागरिक या बाबतीत आम्हाला सहकार्य करतातच. आता मागचा जो ज्यावेळेस रस्ता चालू होता रोडे नानांचा, म्हणजे त्याच्यात ती मोजणी झाली नव्हती, परंतु त्यावेळेसही रोडे नानांनी आम्हाला तिथे ड्रेनेज लाईन टाकून सहकार्य केलेलं आहे. म्हणजे प्रत्येक वेळेस आपल्या परिसरातील नागरिक तिथे करत असतात. तर सर्वांचे मी परत मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि आज सर्वजण संपतदादांच्या आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वांचे पुनश्च मनपूर्वक धन्यवाद.
सर्व बंधू आणि भगिनी, आपले बरेचसे जे प्रॉब्लेम होते ते वेळोवेळी आम्ही दादांच्या कानावर, डॉक्टरच्या कानावर घातलेले होतेच आणि त्यानुसार त्यांनी सुद्धा अतिशय मन लावून आपला पाण्याचा सुद्धा प्रश्न सोडला. आणि जेव्हा आपण दादांना या ठिकाणी गणेशोत्सवाच्या वेळी बोलवलो होतो त्यावेळेस आपण दादाला प्रश्न केला होता की आमच्या अंतर्गत रस्त्याचं काय बुवा, तेव्हा दादाने आपला शब्द असा दिला होता की पुढच्या गणेशोत्सवाच्या आतमध्ये हा रस्ता मात्र पूर्ण होईल असं त्यांनी आपल्याला वचन दिलं होतं.
कधी रस्ता हो, आणि हे मी सांगितलं कधी बी करणार.
हा, परंतु त्याच्याही फारच अलीकडं फारच फारच हा 6 महिने अगोदर त्यांनी आपल्या या रस्त्याचं काम हाती घेतलं. म्हणून या दोघा नगरसेवकांना आपल्या सर्वांच्या वतीनं मी त्यांचे हार्दिक आभार मानतो. आणि दादा, मी मागच्या वेळेस बोललो होतो की आम्हा नागरिकांना दुसरं काय लागत नाही हो, रस्ता द्या, पाणी द्या, लाईट द्या, आरोग्य आणि शिक्षण, ह्या 5 ज्या बाबी आहेत, या जर 5 बाबी जर तुम्ही पूर्ण केल्या तर तुम्हाला कधीच धोका होणार नाही. म्हणून.
आज आपल्या भागातील या रस्ता बऱ्याच दिवसाचा प्रलंबित होता. आम्ही डॉक्टर साहेब असतील, संपत दादा असेल, म्हणजे विशेषतः आमदार साहेबांच्या पण कानावर घातलं होतं. आज आनंद वाटतो म्हणजे त्यांनी अर्जंट, कालच माझं आणि डॉक्टरचं बोलणं झालं होतं. कालच मी डॉक्टरांना म्हणलो होतो, कालच मी डॉक्टरांना विषय काढला होता.
ते एक कारण आहे खरं सांगायचं झालं तर डॉक्टर सांगितलं
म्हटलं काय व्हायचं, सगळे रस्ते दादा, सगळे रस्ते चालू आहेत. लोक मला विचारायचे, अरे तू तर साहेबांच्या जवळचा आहे, तू संपत दादांसंग राहतो, तू राष्ट्रवादीचं काम करतो, सगळ्याचे रस्ते झाले, तो रस्ता का व्हायला? अरे मी म्हणलं होईल, सगळ्यात उशिरा व्हायना पण सगळ्यात चांगला रस्ता माझा होणार आहे. मी सगळ्या लोकांना सांगायचो, म्हणायचं आमदार साहेबांचं या वार्डावर जास्त प्रेम आहे, आमदार साहेब नाही कोणी केलं तर स्पेशल आमदार साहेब या रस्त्याला निधी देतील.
विषयच नाही त्याचा काय.
आणि त्याच्यामुळं आपल्याला बऱ्याच ठिकाणी म्हणजे आमदार साहेब ज्यावेळेस इलेक्शन लागलं होतं त्यावेळेस बऱ्याच ठिकाणी काय व्हायचं, लोक म्हणायचे मग आता रस्ते नाहीत काय नाहीत. तरी आम्ही पण लोकांना सांगितलं, दादा आमदार साहेब आहेत, आपल्याला आमदार साहेबांना मदत करायची आणि आमदार साहेब निवडून आले तर आपल्याला कोणत्याच कामाची कमी पडणार नाही. आणि याच्या आधी पण साहेबांनी या भागामध्ये भरपूर निधी दिलेला आहे. त्याच्यामुळं तुम्ही जसं सांगितलं या भागातून जास्तीत जास्त साहेबांना लीड भेटला, त्याच्यात तुमची पण मेहनत आहे. आपल्या या सगळ्या भागात आज तुम्ही इथं आलात, मी तुमचं सगळ्यांच्या वतीने मनापासून आभार मानतो. तुम्ही हा रस्ता केलाय आणि तुम्ही जे ठेकेदाराला सांगितलं त्याबद्दल सर्वांचे आभार.
Bureau report, news today 24.